Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Solapur कुंभारी येथे रजाक क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेस तंटामुक्त उपाध्यक्ष बुड्डन मुजावर व मालनबी शेख यांच्या हस्ते रजाक क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेस डॉक्टर सुहाना मुजावर व एम आर I Aslam Shaikh यांच्यासह उपस्थित सादिक मुजावर, सालेहा मुजावर, शकील मुजावर, अल्ताफ शेख, मेहबूब मुजावर, हुसेन शेख, अल्लाउद्दीन पठाण, मुस्तफा शेख, हमीद मुजावर, इम्रान मुजावर.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.